श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर श्रावण महिना संपलेला आहे आणि त्याची अमावस्या जी आहे आहे ती काल संपलेली आहे. श्रावण अमावस्या जी पिठोरी अमावस्या होती ती संपलेली आहे. आज रविवार आहे आणि मंगळवारी हरतालिका तृतीया आहे. तर खूप महिला हरतालिका तृतीयेचं व्रत करत असतात. आपलं सौभाग्य जे आहे ते आपल्याला सौभाग्य म्हणून म्हणजे आपला जो नवरा आहे, जोडीदार आहे तोच मिळावा आणि त्याचं आयुष्य हे चांगलं राहावं यासाठी हा उपवास करत असतात. आणि ज्या महिला कु ज्या मुली कुवारिका असतात, ज्या मुली कुवाऱ्या असतात त्या मुली आपल्यासाठी सुयोग्य वर मिळावा यासाठी हा उपवास करत असतात. तर आपल्याला मी यावर हरतालिकेवर पूजा वगैरे सगळ्या याच्यावर व्हिडिओ टाकलेला आहे. तर आजचा आपला विषय आहे की नवरा बायकोमध्ये मत मतभेद कमी होण्यासाठी आणि मुलींना सुयोग्य वर मिळावा यासाठी उपाय करायचा आहे. तर तो कोणता, त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रत्येकाची इच्छा असते, आता म ज्या कुवाऱ्या मुली असतात त्यांची इच्छा असते की आपल्याला आपल्या आवडता नवरा मिळावा, त्याच्यानंतर घरदार व्यवस्थित मिळावं, यासाठी मुली हा जो उपवास आहे हा करत असतात. कारण माता पार्वतीने हा उपवास केला होता भगवान शंकरांसाठी, तर त्याच्यामुळे कुमारिकासुद्धा हा उपवास करतात. आणि साहजिक आहे ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या महिलासुद्धा हा उपवास करतात. तर एकदा हा जर उपवास धरला तर हा उपवासमध्ये सोडता येत नाही. तर सोडला, तुमची जर सोडायची इच्छा असेल तर तुम्हाला डायरेक्ट उद्यापन करावं लागतं, त्याशिवाय हा उपवास तुम्हाला सोडता येत नाही. तर ज्या कुमारिका मुली आहेत त्यांना एक उपाय करायचा आहे, तो काय की म माता पार्वतीला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यासाठी त्यांना लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि हळकुंड घ्यायचे आहेत पाच. तर लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि लाल वस्त्राला मोठं एवढं जर वस्त्र असेल तर त्यांना एक हळकुंड घ्यायचं, त्याला गाठ बांधायची, त्याच्यानंतर दुसरं हळकुंड घ्यायचं त्याच कापडाला परत दुसरी गाठ बांधायची, असं पाच गाठी मारायच्या पाच हळकुंडाला. आणि ते जे कापड आहे, ते जे वस्त्र आहे लाल, ते त्यांना माता पार्वतीला अर्पण करायचं आहे हरतालिकेच्या दिवशी. आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की आम्हा मला मी हा उपाय करते आहे, मला सुयोग्य वर मिळावा यासाठी, व्यवस्थित घर मिळावं यासाठी मी हा उपाय करत आहे. तर ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि तुमच्यासाठी जे चांगलं असेल देव तेच तुम्हाला देईल. तुमची इच्छा जर असेल की मला समजा आता कोणाकोणाचं कसं असतं की एखाद्या मुलीला किंवा एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडते किंवा एखादा मुलगा आवडतो आणि आपली इच्छा असते की आपलं त्याच्यासोबतच लग्न व्हावं, पण ते देवाला माहिती असतं की तो चांगला आहे की वाईट आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस असं होतं की आपली जिथे इच्छा असते तिथे आपलं लग्न होत नाही आणि दुसऱ्या ठिकाणीच आपलं लग्न होत असतं.
तर त्यावेळेस ती देवाची इच्छा असते. जे जेव्हा आपल्या मनानुसार काही एखाद्या वेळेस होत नाही तर ती देवाची इच्छा असते, आपली इच्छा नसते. आणि आणि एखाद्या वेळेस ते सुद्धा चांगलं असतं, कारण काही ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात त्या गोष्टी देवाला माहिती असतात आणि देव आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला देत असतो. म्हणून तुम्ही फक्त सुयोग्य वर मागा, जे तुमच्यासाठी चांगलं आहे ते देव तुम्हाला नक्की देईल. आणि राहिलं आता नवरा बायकोमध्ये मतभेद कमी करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर तुम्हाला एक बेलपानाचा उपाय करायचा आहे. तर महिलांनी बेलपान घ्यायचं आहे. तीन पानं असतात, त्याच्यामधलं जे मधलं पान आहे त्याच्यावर तुम्हाला आपण बेलपान हे पालथं अर्पण करत असतो. तर जे पालथं जी खालची साईड असणार आहे त्याच्यावर मधल्या पानावर तुम्हाला चंदनाने ओम काढायचा आहे. तर असे तीन पानं असतात, त्याच्यामधलं जे मधलं पान आहे त्याच्यावर ओम काढायचं चंदनाने आणि आपण पालथं अर्पण करत असतो तर पान आहे ते तुम्हाला पालथं अर्पण करायचं आहे भगवान शंकराच्या पिंडीवर. आणि तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणा किंवा ओम उमा महेश्वराय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्याकडे जर एक बेलपान व्हायचं असेल तर एक बेलपानाला करा, एक लाख जरी केलं तरी चालेल, पण जे पहि पहिलं बेलपान वाहणार तर त्याच्यावरती ओम लिहिलेलं असावं. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्हाला एकशे आठ बेलपान व्हायचे असतील तर तुम्ही एकशे आठ एकशे आठ बेलपानसुद्धा वाहू शकतात. तुमची जेवढी इच्छा असेल तेवढी तुम्ही बेलपान अर्पण करू शकतात. त्याला शिवअष्टोत्तर नामावली तुम्ही म्हणू शकतात, ओम नमः शिवाय तुम्ही म्हणू शकतात, उमा महेश्वराय तुम्ही म्हणू शकतात, हे मंत्र तुम्ही म्हणू शकतात. तर यानुसार तुम्हाला निदान एक बेलपानावर चंदनाने ओम काढायचा आहे आणि ते बेलपान तुम्हाला पालथं अर्पण करायचं आहे. याने काय होतील की नवरा बायकोमध्ये जर थोडेफार वादविवाद वगैरे जर होत असतील तर ते कमी होतील. तर पण एक उपाय करताना, सेवा करताना आपल्या मनात तेवढी श्रद्धा असणं आवश्यक असतं, एक पॉझिटिव्हिटी असणं आवश्यक असते. आपण मग करतो आहे पण आपल्या मनात कुठेतरी संकोच आहे की अरे आपण करतो तर आहे पण होईल की नाही, तर हा प्रश्न इथे येता कामा नये. मी करते, मनापासून करते, इच्छेने करते तर नक्की होईलच, हा विचार मनात आणायचा. कथा कारण कुठेतरी आपल्या मनातली जी पॉझिटिव्हिटी असते ती सुद्धा या गोष्टींना तेवढीच का कारणीभूत असते. कारण आपण प्रत्येक वेळेस जर निगेटिव्ह राहत गेलो तर त्या गोष्टी निगेटिव्हच होत जातात. त्याच्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा आणि नेहमी चांगल्या मनाने, स्वच्छ मनाने आणि पॉझिटिव्हिटीने कोणताही जो सेवा असते, उपाय असतो तो करायचा असतो. तर या सगळ्या गोष्टी होत्या. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.